नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं परिपत्रक जाहीर केलं आहे. या परिपत्रकात दहावी आणि बारावीच्या परीक्षांना बसणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सवलतीचा स्पष्ट उल्लेख आहे. या सवलतीमध्ये समाविष्ट आहे लेखन सहाय्यकाची परवानगी, प्रत्येक तासामागे वीस मिनिटाचा अतिरिक्त वेळ, स्वतःची साधन वापरण्याची मुभा, विशेष प्रकारच्या प्रश्नपत्रिकांची व्यवस्था आणि वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे मिळणाऱ्या सुविधा. शाळांनी अशा विद्यार्थ्यांची यादी तयार करून आवश्यक कागदपत्रांसह वेळेत मंडळाकडे पाठवावी. दिव्यांग विद्यार्थ्यांनी या सवलतीचा लाभ घ्यावा आणि परीक्षेला आत्मविश्वासाने सामोरे जावं, हाच या परिपत्रकाचा मुख्य उद्देश आहे. धन्यवाद.